अकोल्यात आलेल्या राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी भाजपवर थेट हल्ला चढवत भाजपसोबत युती ही आपल्या राजकीय जीवनातील सर्वात मोठी चूक असल्याचं म्हटलं आहे. भाजपला हरवण्यासाठी कुणासोबतही युती करण्याची तयारी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. राजकीय वर्तुळात सध्या भाजपच्या भूमिकेवर टीकास्त्र सुरू असताना राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी अकोल्यात भाजपवर थेट हल्लाबोल केलाय. जानकर म्हणाले की भाजपसोबत युती करणे ही माझ्या राजकीय आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती. त्यांनी भाजपवर आरोप करताना म्हटलं की भाजप आता काँग्रेस झाली आहे. इतर पक्षातील भ्रष्ट नेत्यांना दबाव टाकून पक्षात घेतलं जातं आणि पक्ष मोठा केला जातो, हे भाजपचं धोरण आहे. जानकर यांनी स्पष्ट केलं की भाजपला पराभूत करण्यासाठी आपण काँग्रेस, शिवसेना, ठाकरे गट, मनसे आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत आघाडी करण्यास तयार आहोत. ज्या ठिकाणी आघाडी होणार नाही तिथे आम्ही स्वबळावर लढणार. राज्याच्या राजकारणात आता केंद्राकडेच लक्ष केंद्रित करणार असून यापुढे मी फक्त केंद्रात मंत्री होणार असा विश्वास जानकर यांनी व्यक्त केला. आमचा पक्ष डिमांडवर नाही तर कमांडवर आहे. देवेंद्र फडणवीस हे कार्यकर्ते आहेत पण मी नेता आहे असा टोला त्यांनी भाजपला लगावला. विशेष म्हणजे जानकर यांनी बहीण पंकजा मुंडेंचं नाव घेत ती कधी अडचणीत येणार नाही असा शब्दही दिला.
अलायन्स होताना दोघालाही एकमेकाची गरज असते. लग्न होतं तेव्हा मुलीलाच नाही मुलालाही गरज असते ना, दोघाचीही ॲडजस्टमेंट असते. पण नंतर काय डायव्हर्स होत असतो. त्यांना वाटलं असेल की बाबा हे जुनं झालं किंवा ह्यांचा उपयोग नाही, किंवा आम्हालाही वाटलं असेल ते जुनं झालं, त्यामुळे त्याची काही काळजी करायचं काम नाही. भाजपाला भाजपाला आज तसं वाटतं की जगात पक्ष आमचा मोठा आहे, भाजपाचा आज जगात आहे, आमचा छोटा आहे, पण जगातल्याला ढगात घालू आणि डा छोटा आहे त्याला मोठा करू, ही प्लॅनिंग आमची चाललेली आहे. I am engineer, I am not demander, we are a commander आहे. आम्ही भीक मागणारी माणसं नाही. मंत्रिपद द्या, हे द्या, ते द्या म्हणून मागायला जाणार नाही आम्ही. आणि देवेंद्र फडणवीस कार्यकर्ते आहेत, ते नेते नाहीत. आम्ही एक नेता म्हणून फिरतोय. नाही, सदाभाऊ आता सत्तेत असल्यामुळे ते आमच्यावर येणार नाहीत, जिथं लोणी खातात तिथं. परंतु राजू शेट्टी मायावर येऊ शकतो, बच्चू कडू मायावर येऊ शकतो आणि मी घेणार आहे त्यांना. बच्चू कडू आहे, राजू शेट्टी आहे, नंतर जयवंत पाटील शेकापचा आहे, नंतर कम्युनिस्टवाले आहेत, शेकापवाले, राज आणि उद्धवला सुद्धा आम्ही बरोबर घेणार. आणि एवढंच नाही तर राहुल गांधी आणि पवार साहेबाला सुद्धा बसवणार. त्यामुळे त्याला किती वेळ लागते? पाच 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 पाचमध्ये आमची झाली तर एकशे पंचेचाळीसचे फिगर पूर्ण झाले आमची.